अभंग क्रमांक अठ्याहत्तर. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेस माता. ऐसा भक्तांचा अंकित लागे तैसी लावी प्रीत. निष्काम निराळा गोपी लाविले चाळा. तुका म्हणे आले रूपा अव्यक्त चांगले. अर्थ, या विश्वाचा जनक यशोदेला माता म्हणतो. तो भक्तांचा अंकित आहे. भक्ताला त्याच्या भक्तिप्रेमाने प्रेम देत असतो. परमेश्वर निष्काम असूनही गोपींना त्यांचा वेध लागला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या भक्तीसाठी तो अव्यक्त असून भक्त सगुण साकार रूपामध्ये आला आहे. अभंग क्रमांक एकोणसत्तर. काय दिनकरा केला कोंबड्याने खरा. का हो ऐसा संत ठेवा. माझी भार माझी माथा देवा. अडविले दासी तरी का मरती उपवासी. तुका म्हणे हाती कळा सकळ अनंती. अर्थ, सूर्योदयासमयी कोंबडा आरवतो व त्यासमयी सूर्य उदयाला येतो. म्हणून कोंबड्याने सूर्योदय घडवून आणला असे होत नाही. माझी योग्यता नसताना हे विठ्ठला, तू मला हा संतपणाचा भार का दिला आहेस? एखादी श्रीमंत व्यक्ती दासीच्या अडविण्याने उपाशी राहणार आहे काय? तुकाराम महाराज म्हणतात, मानवी जीवन सर्वस्वी परमेश्वराच्या अधीन आहे. अभंग क्रमांक ऐंशी. जेविताही धरी नाक कती परी. ऐसियाचा करी चाळा आपुलीच अवकळा. सांडावे मांडावे काय ऐसी नाही ठावे. तुका म्हणे करी ताकदुधा एकसरी. अर्थ, काही मूर्ख माणसे प्राप्तविधीवेळी येतो म्हणून नाकाला हात लावतात. तसेच जेवणातही लावतात. कोणत्या वेळी काय करावे, काय करू नये याचे ज्ञान त्यांना नसते. त्यामुळे ते आपलीच फजिती करून घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, ताक व दूध यातील फरक त्यांना कळत नाही.